News 24 ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांची आज 141वी जयंती असून संपूर्ण जिल्ह्यात ही जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. अहमदनगरमध्ये हिंदू राष्ट्र सेना नगर शहराच्या वतीनं स्वातंत्र्यवीर सावरकर यांची जयंती साजरी करण्यात आली. नगर शहरातील मध्यवर्ती भागात असलेल्या स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या प्रतिमेस हिंदू राष्ट्र सेनाचे शहर प्रमुख निखिल धंगेकर यांच्या वतीनं पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येनं हिंदू राष्ट्र सेनेचे कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. यावेळी अभिवादन केल्यानंतर येणाऱ्या काळात रक्तदान शिबिर आणि विविध सामाजिक उपक्रम राबवून स्वातंत्र्यवीर सावरकर जयंती साजरी करण्याचा मानस असल्याचं हिंदू राष्ट्र सेनेचे शहर प्रमुख निखिल धंगेकर यांनी सांगितलंय. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.